नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे. ज्योतिष अभ्यासकांनो, ज्योतिषप्रेमींनो, आपले आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज माझ्या विषयाचे नाव आहे दान ठरते वरदान. दाता प्रतिगृहीता च शुद्धी देर्थ च धर्मगुरु देशकालो च दानानाम दन्नेतानी षडविधू. अर्थ, दाता, घेणारा, पावित्र्य, देय, वस्तू, देश व काल हे 6 दानाचे अंग आहेत. सर्व धर्मामध्ये दानाचे महत्त्व वर्णिले आहे. सुपात्राला दिलेले दान हे वरदान ठरते. सर्व प्राणीमात्रांनी प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष स्वरूपात दानाचे महत्त्व अनुभवले आहे, पाहिले आहे. तरीसुद्धा काही प्राणीमात्र अहंकाराने युक्त, लोभाने वंचित असलेले दान करत नाहीत. ही त्या महामायाचीच माया आहे. सर्वजण त्याच्यासाठीही आकर्षित होतात. ही तीच महामाया आहे. या संसारात महामायानेच मोहाच्या जाळ्यात अडकवून ठेवले आहे, ज्यामुळे काम, क्रोध, लोभ यांचा जन्म झाला आहे. या चार गोष्टींमुळे व्यक्ती प्राप्त करतो आणि गमावूनही बसतो. या काम, क्रोध, लाभ व मोहाची मात्रा जीवनात कमी आहे असा मानव सुखी आहे, अन्यथा दुःखी आहे. हेच सुख व दुःखाचे कारण आहे. आता आपण दानाकडे वळूयात. दान काय आहे हा प्रश्न खूप लोकांना सतावीत असतो व मनात विचारांचा गोंधळ सुरू होतो. उत्तर असे आहे की दान ही देण्याची क्रिया आहे. आधुनिक संदर्भात दान या शब्दाचा अर्थ असा आहे की गरजूंना मदत रूपात काहीतरी देणे. ज्या वस्तूंचे आपण दान करतो तेव्हा आपण हा विचार करतोच की आता या वस्तूंवर आपला काही अधिकार नाही व ज्या व्यक्तीला आपण दान करतो नंतर तिचा त्या वस्तूवर अधिकार राहतो. दानाचे 3 प्रकार आहेत: सात्विक दान, राजस दान आणि तामस दान. कायिक, वाचिक, मानसिक या भेदानुसारही पुन्हा दानाचे 3 प्रकार केले आहेत. मित्रांनो, ज्योतिष दृष्टिकोनातून कोणते ग्रहयोग व्यक्तीला दानी बनवतात हे आपण पाहणार आहोत. ज्यांच्या कुंडलीत दानकृत योग असतो असे व्यक्ती दानशूर असतात. शुद्ध व पवित्र मनाने केलेले दान हे सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकल्पित होऊन निस्वार्थ भावनेने कोणतीही अपेक्षा न ठेवता जे दान दिले जातात ते नक्कीच फलित पूर्ण करतात. स्वतः वापर केलेल्या वस्तूंचे कधीही दान करू नये. नेहमी नवीन वस्तूंचे दान संकल्प करून निस्वार्थ भावनेने करा. दान केल्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनात सर्व सुख प्राप्त करू शकता, जीवन सुखमय करू शकता. हा एक अनुभूत प्रयोग आहे. दान हे या कलियुगात वरदानाचे रूप आहे. काही गमावूनच काही मिळवले जाते, हे परमसत्य आहे.
फलम यच्छति दातृभ्यो दानम नात्रस्ति संशया फलम तुल्यम ददातेत्तदाश्रयम त्वनुमोदकम. दान केल्याने दानाचे फळ मिळते यात संदेह नाही, पण अजूनही हे दान आनंदरूपी फल देते हे आश्चर्य आहे. मित्रांनो, ज्यांच्या कुंडलीमध्ये दानकृत योग, महादानकृत योग, Samrat yog, नृपतुल्य भाग्यवान योग असतात अशी व्यक्ती दानशूर असते. कारण एक चांगला राजा दानवीर असू शकतो, जो प्रजेच्या सुखासाठी आयुष्यभर झटतो. आयुष्यातील बऱ्याच गोष्टी लोकांच्या दानाच्या रूपात उपलब्ध करून देतो. ते कसे हे आपण आता पाहूयात. पुढे आपण दानवीर अहिल्याबाई होळकर यांची कुंडली घेत आहोत. इंदोर संस्थानाची महान राणी, आदर्श व श्रेष्ठ शासक, न्यायी, धर्मपरायण, सुशील, तेजस्वी, शांत, शालीन, गंभीर, दूरदर्शी, बाणेदार, प्रजाहित दक्ष, मुत्सद्दी, कर्तव्यपरायण, सात्विक, शाकाहारी, विवेकी व आदरणीय. 1766 ते 13 ऑगस्ट 1795 संस्थानाचा त्यांनी कारभार सांभाळला. गृहजीवन त्यांचे थोडे असमाधानकारक होते. त्यांनी केलेले दान हे श्रेष्ठनीय आहे. अहिल्याबाई होळकर यांनी मंदिरांसाठी दानधर्म केले. अयोध्या येथे श्रीराम मंदिर, उज्जैनी येथे चिंतामणी राजेश मंदिर, ओंकारेश्वरला मैलेश्वर मंदिर, नाशिक येथे राम मंदिर, संगमनगर येथे श्रीराम मंदिर, पंढरपूर येथे श्रीराम मंदिर, पुष्कर येथे श्रीराम मंदिर, चित्रकूट येथे मंदिर आहे, चौणी येथे महादेव मंदिर आहे, ऋषिकेश येथे श्रीराम मंदिर आहे, संबलग्राम येथे लक्ष्मीनारायण मंदिर आहे, सुलतानपूर येथे गणपती मंदिर, भुसावळ येथे वासुदेव मंदिर, प्रयाग येथे विष्णू मंदिर, jejuri येथे मल्हार, मिरी येथे महादेव मंदिर आणि मथुरा येथे वृंदावन मंदिर. या सर्व मंदिरांसाठी दानधर्म या दानवीर अहिल्याबाई होळकर यांनी केला आहे. गया ते रामेश्वर येथे जाणारा जो रस्ता आहे तोही त्यांनी निर्माण केला. आज ग्रँड ट्रंक रोड नावाने जे प्रचलित आहे. रामेश्वर ते पैठण येथे कुंडाचे त्यांनी निर्माण केले. बद्रीनाथ ते केदारनाथ, रावेर, निफाड, नाथद्वारा, अमरनाथ येथे देशात विविध ठिकाणी धर्मशाळा निर्माण केल्या. बद्रीनाथ, मथुरा, हरिद्वार, रामेश्वर, अमरकंटक, सप्तशृंगी देवी मंदिर, भरतपूर, प्रयाग, अयोध्या, नाशिक, नैमिषारण्य या मंदिरांच्या जीर्णोद्धारासाठी ही अहिल्याबाईंनी दानधर्म केले. हे सर्व संदर्भ आपल्याला राजवाडा इंदोर येथे दिलेले आहेत. आता आपण दानवीर अहिल्याबाई होळकर यांच्या कुंडलीवर एक कटाक्ष देऊयात. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म 31 मे 1725 साली झाला. जन्मवेळ आहे 12 वाजता. जन्मठिकाण आहे चामखेड चौडी. याप्रमाणे अहिल्याबाईंची रास मकर आहे आणि नक्षत्र उत्तरषाढा. अहिल्याबाईंची कुंडली आता आपण पाहूयात. अहिल्याबाई होळकर यांच्या कुंडलीचा विचार करता सिंह लग्न, मकर रास असून लग्नेश रवी हा चंद्राच्या रोहिणी नक्षत्रात आहे. त्यामुळे महत्वाकांक्षी, छाप पाडणारे व्यक्तिमत्व. हा लग्नेश रवी दशमेश पराक्रमेश स्वक्षेत्री शुक्रासह दशमात युती करत आहे. शुक्र हा स्वक्षेत्री केंद्रात म्हणजे दशमात मालव्य योग करीत आहे. या कुंडलीत शनी षष्ठेश सप्तमेश आहे. शुक्र हा दशमेश पराक्रमेश, मंगळ हा भाग्येश चतुर्थेश आहे व बुध हा धनेश लाभेश हे स्वक्षेत्री आहेत. भाग्येश मंगळ भाग्यात राहू युतीत आहे. भाग्येश मंगळ हा भाग्यात असल्याने प्रचंड आत्मविश्वास, कर्तबगारी, धाडस, श्रेष्ठ शासक त्यांना बनवले व भाग्य उजळण्यामागेही या मंगळाचाच हात आहे. चतुर्थेश हाच मंगळ राहू युतीत मेषेत असल्याने गृहसौख्य असमाधानकारक होते. लाभेश बुध हा लाभात भाग्येश मंगळाच्या नक्षत्रात आहे व हाच बुध धनेशही आहे. पंचमेश अष्टमेश गुरुची दृष्टी लाभावर, लग्नावर व पराक्रमावर आहे. त्यामुळे इथे Samrat yog, नृपतुल्य भाग्यवान योग इथे दिसून येतात. या कुंडलीत दशमेश शुक्र स्वक्षेत्री असल्याने मालव्य योग तर करीत आहे व केंद्रभावात दशमेश शुक्र लग्नेश युती, लग्न गुरुदृष्ट, धनेश लाभेश बुध ही गुरुदृष्ट असल्याने महादानकृत योग इथे दिसत आहे. इथे अष्टमेश गुरु, भाग्येश मंगळ, राहुल लाभयोगात आहे. लाभेश बुध हा भाग्येश मंगळ, राहू लाभयोगात, गुरुसारखा ग्रह गुरुच्याच पूर्व भाद्रपद नक्षत्रात आहे. शनीच्या कुंभेत शनीची दहावी दृष्टी, लाभेश बुध हा भाग्येश मंगळ, राहू लाभयोगात आहे. गुरुसारखा ग्रह गुरुच्या पूर्व भाद्रपदा नक्षत्रात शनीच्या कुंभेत. शनीची दहावी दृष्टी हर्षद केतूवर, यामुळे पराक्रम घडले व धार्मिकता इथे दिसून येते. अहिल्याबाईंच्या नवमांश कुंडलीचा विचार केल्यास नवमांशात लग्नेश लग्नकुंडलीतील रवी भाग्येश मंगळासह व्ययात आहे. नवमांशातील धनेश रवी हा व्ययात आहे व व्ययेश बुध ही चतुर्थात आहे. त्यामुळे दानवीरपण, गृहसौख्य मनासारखे नाही व जबाबदाऱ्या सांभाळल्या. भाग्येश लाभेश युती लाभात नवमांशी पंचमेश मंगळ हा व्ययात मार्केश रवीसह असल्याने संतती सौख्य नाही. भाग्यातील मिनेच्या प्लुटोही अधिकार दिला नाही. धर्मत्रिकोणातील लग्नेश पंचमेश हे नवपंचम योगात आहेत. भाग्येश गुरु व भाग्यावर स्वक्षेत्री शनीची तिसरी दृष्टी आहे. लग्नावर व व्ययेश बुधावर जो चतुर्थ स्थित आहे, त्यामुळे आध्यात्मिकता बळकट होती. लोकांसाठी खूप दानधर्म केले, त्यांना परमार्थात आनंद नक्की मिळत असे. अशा दानवीर अहिल्याबाई होळकर यांना माझा प्रणाम, ज्यांनी आपले आयुष्य प्रजेच्या कल्याणाकरता घालवले. अशा दानवीर व्यक्तीची कुंडली मी इथे स्पष्ट केली आहे. हे दान फार मोठे वरदान ठरले. तेव्हा नक्की शक्य असेल तसे दान करा व पुण्यस्वरूपात वरदान मिळवा. नक्की समाधान, आनंद, मानसिक शांती मिळेल. धन्यवाद.